नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी अर्चना आणि आता मी ठोसेघरपासून आलेलो आहे आता आणि आम्ही चाललो आहे सज्जनगडावरती. सज्जनगडावरती वरती वरती जाताना छोटी छोटी मारुतीची मंदिरं होती आणि भरपूर मारुतीची मंदिरं होतं. मी मी नावं वाचली पण आता माझ्या ते ध्यानात नाही येतं. आणि इथं मेहंदीचे ते असे काय म्हणतात ठसे उठवायचे ते दहा दहा रुपयाला होते. आम्ही विचारलं मेहंदी लावायची होती त्यावेळेस, म्हणजे एक जणीला आमच्यातल्या मेहंदीचं विचारायचं होतं. तर त्यानंतर आम्ही पुढं पुढं चालत होतो तर इतक्या इतक्या पायऱ्या होत्या की जाताना काही वाटलं नाही, पण येताना खूप त्रास झाला आम्हाला. म्हणजे माझा ना पाय थरथर कापत होते असे की वरून खाली येताना, जाताना काहीच वाटलं नाही, पण वरून खालून येताना जेवढं वर चढतो ते त्याच्या ह्याच्या अगोदर पण मी एकदा येऊन गेले ते इथं, पण ते मी फार लग्नाच्या अगोदर आलते माझ्या, त्याला दहा बारा वर्ष झाली आता इथं आलेले. आणि त्यानंतर ना पाय ना असे चढताना गेलो पटपट, पण येताना खूप ना असं भीती वाटत होती, आता पडते का, इतकं पाय थरथर कापत होते. त्यानंतर ना आम्ही आलो, तिथं बोर्ड होता ग्रामपंचायत परळी सज्जनगड सम समर्थ भक्तांचे सहर्ष स्वागत करत असा बोर्ड होता. आम्ही तिथं थोडा वेळ पाच दहा मिनटं बसलो, कारण पाय इतके दुखायला लागले आणि दम लागलेला खूप जास्त चढताना. तर त्यानंतर आम्ही वरती म्हणजे वरती जाणार होतो, अजून पण किती वरती होतं काय माहिती. तिथून आम्ही ह्या दारातून आतमध्ये आलो नाही, जय जय रघुवीर समर्थ असा बो म्हणजे कमान होती, कमानीच्या आतमध्ये गेलो.
चल की वर गेल्या पोचल चल.
तर हे काका होते असे गंध लावत होतं, पण आम्ही काय गंध वगैरे काय लावला नाही. तिला हरू म्हणत होती का लावायचा आहे गंध, पण काय गंध वगैरे काय लावला नाही. आणि तिथून नंतर ना आम्ही कमानीतून मेन कमानीपाशी आलो, चपल्या बाहेर काढल्या आणि त्यानंतर ना गेलो आतमध्ये. आतमध्ये पण खूप छान असा म्हणजे हे होतं सगळं देवस्थान हे. आणि इथं कूलर होता पाणी प्यायला, पाणी थोडंसं वेगळं लागलं तिथलं, म्हणजे कसलं तरीच लागलं पाणी तिथलं. आणि त्यानंतर ना आम्ही गेलो आतमध्ये. आतमध्ये काय कॅमेरा चालू करून देत नाही, तर म्हणजे फोटोसुद्धा नाही तर काहीच नाही. तर मग बाहेरच काय म्हणजे पाया पडून आलो आम्ही बाहेर. आणि त्यानंतर ना परत मोबाईलमधून मी शूटिंग करत होते. आणि त्यानंतर ना रामदास स्वामींच्या म्हणजे त्यांची ती बा भांडी वगैरे होती, त्याला आम्ही दर्शन घेतलं, मठामध्ये गेलो तिथं दर्शन घेतलं. आणि त्यानंतर ना आम्ही परत चाललो आहे परतीच्या प्रवासाला, कारण खूप वेळ झाला. परत आम्हाला कास पठारला पण जायचं होतं. इथून आम्ही चाललो आता कास पठारला. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा प्लीज. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आणि आम्ही चाललो तर कासला, तर कासचं सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण तिथं आम्ही खूप धमाल मस्ती केली आहे. त्याचा व्हिडिओ थोडासा मोठा आहे आणि ह्याच्यात थोडासा छोटा व्हिडिओ होता, म्हणून यात मिक्स न करता तो व्हिडिओ वेगळा केला आहे मी. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, भेटूया पुढल्या.